Welcome back dear learners. आज आपण ॲक्शन वर्ड्सबद्दल जाणून घेणार आहोत. फ्रेंड्स, ॲक्शन वर्ड्स यालाच आपण मेन वर्ब किंवा ॲक्शन वर्ब असं म्हणतो. याचं उदाहरण बघणं हे इंग्रजी शिकण्यासाठी पहिलं आणि सोपं पाऊल आहे. थोडक्यात सांगायचं तर मेन वर्ब किंवा ॲक्शन वर्ब किंवा ॲक्शन वर्ड म्हणजेच वाक्याचा प्राण. ते जर नसतील तर वाक्याला अर्थच येत नाही. आज आपण असेच काही ॲक्शन वर्ड्स शिकणार आहोत जे तुम्ही रोजच्या बोलण्यात सहज वापरू शकता. चला तर मग सुरू करूया. फ्रेंड्स, हे होते मेन वर्ब्स म्हणजेच ॲक्शन वर्बचे काही उदाहरणं. अशा ॲक्शन वर्ड्सचा सराव केला तर इंग्लिश बोलणं अजून सोपं होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.